नमस्कार मंडळी, तुम्ही कधी ज्योतिषशास्त्र ऐकले असेल तर गण या शब्दाबद्दल तुम्ही नक्कीच ऐकले असेल. तुमचा नेमका गण कोणता, देव, मानव की राक्षस, हा प्रश्न अनेकांना पडतो. पण हे गण म्हणजे नेमके आहे तरी काय आणि याचं आपल्या आयुष्यात खरंच काय महत्व आहे का? ज्योतिषशास्त्रानुसार या गणांचे महत्व खूप जास्त मानले जाते, कारण असं म्हटलं जातं की तुमच्या गणावरून तुमच्या स्वभावाची, वैशिष्ट्याची आणि जीवनातील आव्हानांची ओळख पटू शकते. प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या जन्माच्या नक्षत्रावर आधारित तीन श्रेणींमध्ये विभागले गेले आहे, ते म्हणजे देव, मानव आणि राक्षस. हे गण आपल्या वागण्यावर, विचारसरणीवर आणि जीवनशैलीवर प्रभाव टाकतात. चला या तीन गणांबद्दल आणि त्यांच्या रहस्यमय जगाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ज्योतिषशास्त्रानुसार तुमचा जन्म ज्या नक्षत्रात होतो त्या नक्षत्रावर आधारित तुमचा गण ठरवला जातो. एकूण 27 नक्षत्रांना या तीन गणांमध्ये विभागले गेले आहे. तुमचा गण नेमका कोणता हे जाणून घेतल्यानंतर तुमच्या स्वभावाचे काही पैलू समजू शकतात असे मानले जाते. ज्या लोकांचा जन्म Ashwini, Mrigashirsha, Punarvasu, Hasta, Swati, Anuradha, श्रवण किंवा रेवती या नक्षत्रांमध्ये होतो ते देवगणांच्या अंतर्गत येतात. ज्योतिषशास्त्रानुसार देवगणाचे लोक अत्यंत बुद्धिमान असतात आणि त्यांचा स्वभाव अत्यंत साधा असतो. त्यांचे हृदय कोमल असते आणि ते खूप भावनिक स्वभावाचे असतात. देवगण लोक दान आणि परोपकारावर विश्वास ठेवतात आणि धार्मिक कार्यात त्यांची खूप जास्त रुची असते. तसेच ज्या लोकांचा जन्म Bharani, Rohini, Ardra, Purvaphalguni, Uttaraphalguni, पूर्वाषाढ, उत्तराषाढ, Purvabhadrapada आणि UttaraBhadrapada या नक्षत्रांमध्ये होतो ते मनुष्य श्रेणीत येतात. ज्योतिषशास्त्रानुसार मनुष्यगणातील लोक समाजात सन्माननीय असतात. ते भविष्याची फारशी चिंता न करता कर्मावरती विश्वास ठेवतात. ते आपली जबाबदारी पूर्ण निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पार पाडतात. मनुष्यगणातील व्यक्ती संयमी असते आणि त्याला संतुलित जीवन जगायला आवडते. आता येतो तो म्हणजे कुतूहल वाढवणारा आणि रहस्यमय वाटणारा गण, तो म्हणजे राक्षस गण. ज्या लोकांचा जन्म मघा, Chitra, Dhanishta, Shatabhisha किंवा Jyeshtha या नक्षत्रांमध्ये होतो ते राक्षस समूहात येतात. ज्योतिषशास्त्रानुसार राक्षस गटाच्या लोकांमध्ये काही खास वैशिष्ट्य असतात. त्यांची इच्छाशक्ती अत्यंत प्रबळ असते. ते खूप जास्त धैर्यवान असतात. राक्षस गणाचे लोक त्यांच्या विचारात कट्टर असू शकतात आणि त्यांच्यात राग येण्याची प्रवृत्ती थोडी जास्त असते. पण राक्षस गणाबद्दल सर्वात जास्त कुतूहल निर्माण करणारी गोष्ट म्हणजे असं म्हटलं जातं की राक्षस गटाच्या लोकांना नकारात्मक ऊर्जा लवकर जाणवते. देवगण हे सकारात्मक ऊर्जेशी जास्त जोडलेले असतात, त्यामुळे त्यांना नकारात्मक शक्ती किंवा भूतांचा त्रास कमी होतो किंवा त्यांना दिसत नाही असे मानले जाते. तसेच मानवगण हे कधी कधी सूक्ष्म ऊर्जा अनुभवू शकतात, पण ते सामान्य पद्धतीने होतं आणि त्यांना ह्या गोष्टी सहसा दिसत नाही. पण राक्षस गणातील लोकांची एनर्जी फ्रिक्वेन्सी थोडीशी वेगळी असू शकते किंवा त्यांच्यात एक प्रकारची सेन्सिटिव्हिटी जास्त असू शकते. त्यामुळे ते न दिसणाऱ्या जगाशी म्हणजेच आत्मा किंवा नकारात्मक ऊर्जेशी जास्त कनेक्ट होऊ शकतात. त्यामुळे त्यांना त्या गोष्टी दिसण्याची किंवा तीव्रतेने जाणवण्याची शक्यता जास्त असते अशी धारणा आहे. पण लक्षात ठेवा, ह्या केवळ एक ज्योतिषशास्त्रीय मान्यता किंवा समाजात प्रचलित असलेल्या गोष्ट आहेत. या गोष्टींना कोणताही वैज्ञानिक आधार नसला तरी या प्राचीन मान्यता आपल्या मनात कुतूहल निर्माण करतात आणि मानवी मन आणि न दिसणाऱ्या जगाबद्दलचे प्रश्न उभे करतात.
तुमचा गण नेमका कोणता आहे आणि तुम्हाला तुमच्या गणाच्या स्वभावाशी किंवा वैशिष्ट्याशी जुळणारे काय अनुभव आहेत का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.